maziya priyala prit kalena.
हम्म, किती छान माहिती दिली ग ह्याच्यात.
हो बाई.
maziya priyala prit kalena ही मालिका तुमच्यापैकी अनेकांना नक्कीच आठवत असेल. या मालिकेनं आणि गाण्यानं त्यावेळी प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं होतं. तर मालिकेतली मुख्य पात्र शमिका आणि अभिजित, अर्थातच अभिनेत्री mrunal dusanis आणि abhijeet khandkekar, त्यांच्या पहिल्या पहिल्या मालिकेतूनच या दोघांनीही तुफान अशी लोकप्रियता मिळवली होती. आजही प्रेक्षक त्यांना या मालिकेसाठी ओळखतात. पण ही मालिका पुन्हा सुरू झाली तर? नुकतीच मृणाल आणि अभिजितनं सोशल मीडियावर एक स्टोरी शेअर केली होती. तर यात maziya priyala prit kalena मालिकेची एक गोड आठवण देखील त्यांनी शेअर केली होती. त्यामुळे आता ही मालिका पुन्हा सुरू तर होणार नाही ना, असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. दरम्यान याला कारणही तितकंच खास आहे, ते म्हणजे मृणालचं भारतात परत येणं. गेली काही वर्ष मृणाल पतीसह अमेरिकेत राहत होती, तर तिनं कामातूनही ब्रेक घेतला होता. दोन हजार बावीसमध्ये मृणालनं एका गोंडस मुलीला जन्म दिला, तर त्यानंतर ती पूर्णपणे घर संसार आणि मुलीकडेच लक्ष केंद्रित करत होती. दोन हजार वीस साली आलेली हे मन बावरे ही तिची शेवटची मालिका होती, तर त्यानंतर ती थेट अमेरिकेत गेली. पण आता मागच्याच महिन्यात ती तब्बल चार वर्षांनी भारतात परत आली आहे. त्यामुळे मृणालची ही मालिका पुन्हा एकदा सुरू होणार का, असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडणं साहजिकच आहे. तेव्हा ही मालिका पुन्हा एकदा सुरू झाली तर तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि marathi कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.
आजकाल स्वप्नातही पाणीपुरी दिसायला लागली शमी. कठीण, मी घाबरलो, मला कळेच ना काय होतंय तुला. ठीक आहे, होत असतात अशी स्वप्न पडू शकतात प्रेग्नन्सीमध्ये, don't worry.
हम्म, पण मग आता पाणीपुरी
हा, स्वप्नात येऊन गेली ना
हम्म, खायची आहे मला.
आत्ता?
हम्म, आत्ताच्या आत्ता.
अगं पण आता एवढ्या रात्री कोण पाणीपुरी घेऊन तयार असणार आहे आपल्यासाठी?
मला माहित नाही आणि मला नाही खायची आहे काही, आपल्या बाळाला हवी आहे.
हं? हे बरं आहे, म्हणजे तू तुला जे हवंय ते सगळं बाळावर ढकलायचं.
असं नाही.